सर. धन्यवाद सर. यानंतर या चर्चासत्राचे प्रथम सत्राचे उद्घाटक आदरणीय सन्माननीय माननीय श्री राजेंद्र संन्यासी साहेबांना विनंती करतो, जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ लातूर विभाग प्रचारक आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
सर्वांना नमस्कार. माझा आवाज येतोय?
हो, येतोय येतोय.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ आणि पंडित दीनदयाल उपाध्याय महाविद्यालय देवणी यांनी पुढाकार घेऊन जो एक दिवसाचा राष्ट्रीय चर्चासत्र आयोजित केलेला आहे, एकात्म मानववाद, तर याचं उद्घाटन करताना मला आनंद होत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्यामाप्रसादजी धनुरे, आजचे बीज भाषक डॉक्टर साहेब खंदारे, प्रमुख पाहुणे डॉक्टर पुरुषोत्तमजी पाटील, प्रमुख उपस्थित असलेले आमचे मित्र अटलजी धनुरे, या राष्ट्रीय चर्चासत्रामध्ये याचे आयोजक असलेले प्राचार्य VT Naik sir, समन्वयक डॉक्टर कांत जाधव सर, आपले शोध निबंध सादर करणारे सर्व प्राध्यापक बंधू भगिनी, अभ्यासक, सर्वांना नमस्कार. आज आपल्याला माहिती आहे की पंडित दीनदयाल उपाध्याय यांचं आज जयंती आहे. सुरुवातीला एकात्म मानव दर्शन समजून घेण्याआधी पंडित दीनदयाल उपाध्यायजी समजले पाहिजे आणि पंडित दीनदयाल उपाध्याय यांनी ज्या विचारासाठी आपलं आयुष्य समर्पित केलं त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविषयी पण थोडी माहिती असली पाहिजे. परंतु ऑनलाईन कार्यशाळा असल्यामुळे बोलायला थोडी मर्यादा आहे, त्याच्यामुळे मी एक 2 ते 3 मिनिटांमध्ये माझं मनोगत व्यक्त करणार आहे. पंडित दीनदयाल उपाध्याय यांचा जन्म 25 सप्टेंबर 1916 मध्ये उत्तर प्रदेशातल्या मथुरा जिल्ह्यामध्ये नगला चंद्रभान या गावामध्ये झाला. लहानपणीच आई वडिलांचे क्षेत्र हरवल्यामुळे त्यांचं सगळं शिक्षण आपले आजी काका यांच्याकडे गेलं. लहानपणापासून अतिशय मेधावी असणारे हे छात्र होते, अतिशय मितभाषी होते. लहानपणास त्यांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संपर्क आला. पुढे त्यांनी पदवी पदव्युत्तर शिक्षण त्यांचं झालं, पदव्युत्तर शिक्षण पूर्ण करू शकले नाही, परंतु अतिशय मेधावी होते आणि संपूर्ण आयुष्य हे संघासाठी समर्पित करण्याचा त्यांनी निर्णय केला आणि ते संघाचे प्रचारक म्हणून बाहेर पडले. संघामध्ये प्रचारक नावाची परंपरा आहे. आपले शिक्षण पूर्ण झाल्यानंतर संघाच्या देशाच्या कामासाठी संपूर्ण आयुष्य समर्पित करणे, लग्न, व्यवसाय, नोकरी न करता ऐहिक सुखांचा त्याग करून आपलं संपूर्ण आयुष्य हे केवळ आणि केवळ या देशासाठी, संघासाठी समर्पित करणे, अशांना प्रचारक असं म्हणतात. काही जण आपल्या आयुष्यातले 2, 4, 5 वर्ष काम करतात, 10 वर्ष काम करतात प्रचारक म्हणून, परंतु काही जण आयुष्यभर हे काम करतात. त्यापैकी असलेले पंडितजींनी संपूर्ण आयुष्य हे संघासाठी प्रचारक म्हणून समर्पित केलं. 1937 मध्ये ते प्रचारक म्हणून बाहेर पडले आणि नंतर पुढे 1951 मध्ये त्यावेळेचे जे द्वितीय सरसंघचालक होते माधव सदाशिव गोळवळकर, त्यांना श्री गुरुजी असं म्हणतात, त्यांनी त्यांना जनसंघामध्ये पाठवलं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 1947 मध्ये देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि त्यानंतर पंडित आपले श्यामाप्रसाद मुखर्जी जे होते बंगालचे, त्यांनी काश्मीर भारतामध्ये विलीन व्हावं म्हणून खूप मोठं त्यांनी योगदान दिलेलं आहे आणि त्यांचा सुद्धा पंडितजींसारखाच असा रहस्यमय मृत्यू हा जेलमध्ये असताना झालेला आहे. असे श्यामाप्रसाद मुखर्जी गुरुजींकडे आले आणि त्यांना सांगितलं की देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, आता संघाची आवश्यकता नाहीये, संघाने राजकारणात आलं पाहिजे. परंतु गुरुजींनी सांगितलं की संघाचं कार्य हे राजकारणाच्या बाहेर आहे आणि संघाच्या स्थापनेपासूनच ठरवले संघाने की संघ हा राजकारण करणार नाही. परंतु श्यामाप्रसाद मुखर्जींना वाटायचं की आत्ता जी काही परिस्थिती समोर दिसते, सगळे जे काही काँग्रेसचं चाललेलं आहे, खिलाफत चळवळीला आंदोलन असेल किंवा अन्य काहीतरी मुस्लिम अनुनयानुसार जे चाललेलं आहे आणि भारताचे दोन भाग झाले, या सर्व पार्श्वभूमीवर त्यांना असं वाटायचं की भारतीय दृष्टिकोन असलेला, हिंदू दृष्टिकोन असलेला राजकीय पक्ष असला पाहिजे आणि संघाने याच्यामध्ये यावं असं श्यामाप्रसाद मुखर्जींना वाटायचं. परंतु गुरुजींनी सांगितलं की असं नाही होणार, परंतु तुम्ही हे काम सुरू करा, आम्ही काही माणसं तुम्हाला देऊ. आणि त्यावेळेला नानाजी देशमुख असतील, अटल बिहारी वाजपेयी असतील, श्याम आणि पंडित दीनदयालजी उपाध्याय यांना टप्प्याटप्प्याने संघाने संघ प्रचारकच्या कामातून मुक्त केलं आणि त्या कामाला दिलं. म्हणून आपल्याला असं समजलं जातं की भारतीय जनसंघाची स्थापना संस्थापकांमध्ये अनेकांपैकी जे जसे श्यामाप्रसाद मुखर्जी होते तसे पंडित दीनदयाल उपाध्याय होते आणि तिथून त्यांचा राजकीय प्रवास सुरू झाला. परंतु काम संघ प्रचारक म्हणूनच करणार, परंतु संघाने ते काम सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे संघाची आज्ञा समजून त्यांनी त्या क्षेत्रामध्ये काम सुरू केलंय. असे अनेक कार्यकर्ते आपण बघतो की आताचे असलेले मोदी सुद्धा हे संघाचे प्रचारक आहेत आणि संघाने सांगितल्यामुळे त्यांनी त्या क्षेत्रामध्ये काम चालू केलं. असे पंडित दीनदयालजींनी ते काम सुरू केलं. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 11 फेब्रुवारी 1968 मध्ये मुघलसराय येथे त्यांचा सुद्धा असा मृत्यू झाला की जो रहस्यमय, अजून सुद्धा ते रहस्य उलगडलेलं नाहीये. या सर्व दरम्यान कालावधीमध्ये एक चांगली विचारधारा ही या देशातल्या असलेल्या तत्कालीन काँग्रेसला चांगली पर्याय होऊ शकते आणि वैश्विक स्तरावर ही विचारधारा जाऊ शकते, अशा प्रकारचं अनेक संकट किंवा अनेक प्रकारची तर्कवितर्क त्या संदर्भात लावले गेले. परंतु मला जे सांगायचं की या दरम्यानच्या काळामध्ये ज्यावेळेला राजकीय क्षेत्रात काम करत असताना गुरुजींनी पंडितजींना सांगितलं की वैदिक राष्ट्रदर्शनामध्ये तर पंडितजींनी वैदिक शास्त्र, त्यानंतर या सगळ्या वैदिक राष्ट्रदर्शनाचा अभ्यास केला आणि स्वतंत्र झालेल्या भारताला भारताचं काहीतरी तत्वज्ञान पाहिजे. भारताचा उत्कर्ष हा विदेशामध्ये जन्माला आलेल्या कम्युनिस्टांच्या आधारे नाही होणार, कम्युनिझम विचाराच्या आधाराने नाही होणार, कॅपिटलिझम भांडवलशाहीच्या आधाराने नाही होणार.
भारताच्या मूळ धर्तीमध्ये जन्माला आलेला जो विचार आहे त्याच्या दृष्टिकोनातून होईल. या दृष्टिकोनातून त्यांनी अभ्यास सुरू केला आणि एकात्म मानव दर्शन असं त्यांनी याला आणलं. सुरुवातीच्या काळात त्याला एकात्म मानववाद असे म्हणायचे, परंतु भारतीय याच्यात आलेला वाद कधी होऊ शकत नाही. म्हणजे कॅपिटलिझम आहे, आयझम, इझम आहे, वाद आहे, कम्युनिझम आहे, म्हणजे साम्यवाद आहे. तो वाद हा असू शकत नाही, म्हणून त्याला समग्र दर्शन म्हटलेलं आहे. जसं साम्यवाद हा केवळ समाजाचा विचार करतो, व्यक्तीचा विचार नाही करत. भांडवलशाही म्हणजे कॅपिटलिझम हा व्यक्तीचा विचार करतो, समाजाचा विचार नाही करत. अशा दोन टोकाच्या असलेल्या विचारधारांमध्ये ही एक विचारधारा जी भारतीयाची तशी म्हणायला गेलं तर अनादिकालापासून चालत आलेली आहे, नवीन परिप्रेक्ष्यामध्ये नवीन युगानुकूल त्याची मांडणी पंडित दीनदयालजींनी केली. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 1966 मध्ये मुंबईमध्ये 4 व्याख्यानं त्यांची झाली आणि हा विषय सगळ्यांसमोर आला. आज संघाची विचारधारा असेल किंवा संघाशी संबंधित असणारे मोठे मोठे सगळे 40 जी संघटना आहेत त्या सगळ्या संघटनेचं मूळ विचारधारा ही एकात्म मानवदर्शन आहे, जी मूळ भारताची हजारो वर्षांपासून चालत आलेली विचारधारा आहे, ती नवीन शब्दांमध्ये नवीन याच्यामध्ये यांनी मांडलेली आहे. म्हणून व्यक्ती हा केंद्रबिंदू जरी असला तर व्यक्तीशी संबंधित परिवार आहे, परिवाराशी संबंधित समाज आहे, समाजाशी संबंधित सृष्टी आहे आणि परमेष्ठी आहे. अशा सगळ्यांचा वेगवेगळा विचार न करता सगळ्यांचा एकत्रित विचार या आपल्या विचारधारेमध्ये आहे. तो मांडण्याचा प्रयत्न पंडितजींनी केला आणि ते संपूर्ण त्या सगळ्या संदर्भामध्ये नंतर पण खूप वेगवेगळे साहित्य असेल हे सगळं प्रस्तुत झालेलं आहे. परंतु या विषयाचा पाहिजे तेवढा प्रचार प्रसार नाही झालेला. मूळ एकात्म मानवदर्शन म्हणजे वेगळं काही नाहीये, जे आमच्या पूर्वजांनी सांगितलेलं आहे, जीवो जीवस्य कारणम, एकमेकावर सगळी सृष्टी अवलंबून आहे, तोच विचार नवीन याच्यामध्ये त्यांनी घेतला. त्यांनी एक शब्द वापरलेला आहे चिती नावाचा. चिती म्हणजे काय, तर या चिती म्हणजे आत्मा. या देशाचा जन्म कशासाठी झालेला आहे, तर या देशाचा जन्म संपूर्ण जगभरामध्ये एक शांती देण्यासाठी, आध्यात्मिक मूल्य पसरवण्यासाठी झालेला आहे. म्हणून आता मी फार काही बोलणार नाही, सगळ्यांनी अभ्यास या विषयाचा केलेलाच असेल. तर या एकात्म मानव दर्शनाच्या सगळ्या संदर्भामध्ये सगळ्यांनी त्याचा व्यवस्थित अभ्यास करावा. सर्व सहभागी झालेले, ज्यांनी शोध निबंध लिहिलेले आहेत, ज्यांचं आता इथं वाचन होणार आहे किंवा प्रेझेंटेशन होणार आहे, अशा सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. थोडंसं एक सूचना मला फक्त सगळ्यांना करावीशी वाटते की हा एकात्म मानववाद नाहीये, त्याचं नाव बदललेलं आहे, ते एकात्म मानव दर्शन झालेलं आहे. दर्शन म्हणजे ज्याला कुठे कोणाचा विरोध नाहीये आपल्याला.
कॅपिटलिझम मध्ये किंवा साम्यवादामध्ये किंवा भांडवलवादामध्ये वाद आहे, म्हणजे एक विचार मांडलेला आणि दुसऱ्या विचाराचा विरोध केलेला आहे, दुसऱ्या व्यक्तीचा विरोध केलेला आहे, असं याच्यात नाहीये. संपूर्ण मानवजात आणि मानवाच्या पलीकडे जी काही जीवसृष्टी आहे या सगळ्यांचा विचार याच्यामध्ये केलेला आहे. खूप मोठा विषय आहे, सोपे सोपा करून आपण सगळ्यांनी समजावं. आपण सगळेजण अभ्यासू मंडळी आहेत, सर्व समाजापर्यंत हा विषय अतिशय सोप्या शब्दांमध्ये, सोप्या स्वरूपामध्ये कसा जाईल आणि हे भारताच्या विकासाचं एक चांगलं आदर्श असं मॉडेल आहे. हे मॉडेल केवळ तत्वज्ञान न राहता याचे प्रत्यक्ष व्यवहारामध्ये उपयोग कसा करता येईल. सध्या जग तर भांडवलशाहीकडेच झुकलेलं आहे, तर याच्यातून सगळं या चक्रातून जगाला जर बाहेर काढायचं असेल तर पहिल्यांदा भारताला बाहेर यावं लागेल. म्हणून भारताला ही जी विचारधारा आहे ही नीट समजून घ्यावी लागेल आणि याचं व्यावहारिक स्तरावर याचं आपल्याला प्रशिक्षण द्यावं लागेल, त्याचे काही प्रयोग करावे लागतील. मला असं वाटतं की आपण सगळे अभ्यासक मंडळी अतिशय चांगल्या छोट्या स्वरूपामध्ये हे तत्वज्ञान सगळ्या समाजासमोर गेलं पाहिजे आणि तत्वज्ञानासोबतच त्याचं व्यवहारात रूप कसं आणता येईल याचा सगळ्यांनी विचार करावा. सहभागी झालेल्या सर्वांसाठी मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. मला इथे बोलवलं त्याबद्दल संस्थेचे देखील मी आभारी, संघ म्हणून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण अतिशय सुंदर अशी माहिती आदरणीय यांच्याबद्दल दिलेली आहे. यानंतर या कार्यक्रमासाठी, चर्चासत्रासाठी बीज भाषक म्हणून लाभलेले.